अनिकेत राजवाड सुद्धा हजर आहेत, पाहूया.
तेजल अनिकेत राजवाडकर. मंगळसूत्राच्या दोन वाटा, मंगळसूत्राच्या दोन वाटा, सासर माहेरची खूण, अनिकेतरावांची अनिकेतरावांचे नाव घेते, राजवाडकरांची सून.
तेव्हा जोरात टाळ्या द्या, जोरात टाळ्या द्या.
बस, जोरदार टाळ्या द्या.
सुंदर नाव घेतलंय.
आणि आता तुझं नाही झालंय, ठरलंय, मग कधी करायचं? हे कुठं आहेत? आहेत ना, माहित आहे सगळ्यांना. छे, लाजली बाई. चल, मी तुला एक प्रश्न विचारतो, त्याचे उच्चार सांगायचे तू. इंग्लिशमध्ये सांगितलं समजा एखादा, मी सेंटेन्स सांगणार इंग्लिशमध्ये, एक एक वर्ड सांगणार, लेटर सांगणार, उच्चार सांगायचं. हा, फास्ट सांगायचं. D O G
Dog, cat,
C A T S I L K
kill, scale.
S I L K. Sai Sai S I L K Sai. बघा रे बाबा, काय रे बाबा. एस I L K. चल, D O G C A T S I L K. गाय काय पिते? काय काय पिते? दूध. सर साहिल काय यार, चा नाव सांगा चला.
जिया जितेंद्र घाणे.
जिया जितेंद्र घाणेकर. पुढे.
गावच्या गणपतीला आणि निवेंडी गावच्या भगवत भगवती मातेला वंदन करून जितेंद्र रावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
शाबास, जोरदार टाळ्या द्या. चांगलं नाव घेतलंय.
शमिका सुनील गोताड.
पुढे.
बदा.
बद्दा काय?
Veda Vikrant Sawant.
Veda Vikrant Sawant.
जन्म दिला मातेने, पालन केलं पित्याने, विक्रांतरावांचे नाव घेते, पत्नी या नात्याने.
वा, शाबास. विक्रांत. परत एक, परत एकदा नाव घ्यायचंय. मंड.
जन्म दिला मातेने, पालन केलं पित्याने, विक्रांतरावांचे नाव घेते, पत्नी या नात्याने.
शाबास शाबास, मस्त. वहिनी नाव सांगायचंय. उखाणा आठवत आहेत, पहिलं नाव नाही आठवत आहे त्यांना, पहिला उखाणा आठवत आहेत. पहिलं नाव सांगा आधी.
मी अजित पावसकर.
अस्मी अजित पावसकर. उखाणा.
तुळशीला घालते प्रदक्षिणा, तुळशीला घालते प्रदक्षिणा, भगवतीला करते नवस, अजितरावांचं नाव घेते, महिला मंडळ स्पर्धेचा दिवस.
वा वा, जोरदार टाळ्या द्या. चांगलं नाव घेतलंय.
आठवतात आहे काय उखाणा घ्यायचा आहे, नाही तर आता काय होईल नाही पुढे काय नाही. बघूया, नाव सांगा पहिले.
प्राजक्ता रोशन जाधव. प्राजक्ता रोशन जाधव.
प्राजक्ता रोशन.
जाधव.
ओके, प्राजक्ता रोशन. पुढे
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी.
नाही, पाऊस पडतोय, बर्फांच्या राशी काय. परत परत हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी.
रोशनरावांचं नाव घेते नवरात्रीच्या दिवशी.
वा शाबास, जोरदार टाळ्या द्या. रोशन नावाचं नाव घेते नवरात्रीच्या दिवशी.
मी घेते उखाणा, तू काय सांगू नको.
कोणाचा?
ए बाबा, आई.
कोण आलंय काय? उखाणा घेते.
माझे नाव श्रेया श्रीकांत सावंत.
तू आधी उखाणा कोणाचा घेणार तू सांग. चालेल चल.
तुळशी वृंदावनापाशी काढला नावाचा आकडा, लग्न नाही झालं तर मग नाव कोणाचं घेऊ माकडा?
Once more, once more. काय नाही बोलू शकत, काहीच बोलू शकत नाही. पुरा जोरात टाळ्या द्या रे, जोरात टाळ्या द्या, खरंच जोरात टाळ्या द्या.
तुळशी वृंदावनापाशी काढला नावाचा आकडा, लग्न नाही झालंय तर मग नाव कोणाचं घेऊ माकडा?
चल आता तू माझी काढलीच आहे, त्यामुळे मला पण एकदा चान्स दे. असं नाही, मला एकदा चान्स दे. मी तुला प्रश्न विचारणार, तू परत काढलीस तर परत मी बुवा, मी पण परत संपलो. चल परत एकदा मी विचारणार, अर्धी म्हण सांगणार, पूर्ण पूर्ण म्हण तू सांगायची.
हा बघूया.
कितवी झाली?
आता चौदावी एस वाय.
ओके, पहिली म्हण, नळी भिंकली सोनारे.
इकडून तिकडून गेले वारे,
वा, पुढे काय बोलू शकत नाही. काकेत कळसा तेलही गेले
गावाला वळसा, तुपही गेले, हाती राहिले धुपाटे.
दे, झालं, संपला विषय. पुढे काही करू शकत नाही मी. चला आता स्पर्धा बघूया, आपली फायनल स्पर्धा आहे. फायनल स्पर्धा सांगतोय, कपाळावर आपण बिस्किट ठेवणार आहे. कपाळावर बिस्किट ठेवणार, हात न लावता ते खायचं आहे. डेमो दाखवला जाईल.